आरोपीला फाशी दिल्याशिवाय आम्ही रस्त्यावरून उठणार नाही, डोंगराळ ग्रामस्थांनी मालेगावपासून महामार्ग रोखला. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे ग्रामस्थ आक्रमक. काल रात्री एका तीन वर्षीय मुलीचा संशयास्पद मृतदेह आढळल्यानं ग्रामस्थांचा संताप. लहान मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचा संशय असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी. रात्रीही मृतदेह ताब्यात घेण्यास दिला होता नकार. साडेतीन वर्षाच्या बालिकेचा निर्घृण खून व हे दुष्कर्म केलंय, त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळावी अशा सर्वांच्या भावना आहेत. या संदर्भात सर्व बारीक सारीक पुरावे गोळा करणे सुरू आहे. त्या पार्थिवाचे इन कॅमेरा शवविच्छेदन झालंय. पोलिसांनी आरोपीला कालच ताब्यात घेतलंय. उद्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना भेटून चर्चा करणार आहे. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. वरिष्ठ विधी तज्ज्ञ या केससाठी उपलब्ध करून देण्यात यावं अशी मागणी करणार. सर्व पोलीस यंत्रणा या घटनेत जातीनं लक्ष ठेवून आहे. कायदेशीर काम पूर्ण करण्याचं पोलीस प्रशासन करत आहेत. बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण. रेप विथ मर्डरची घटना झाली असून गुन्हा दाखल झालाय. याचा तपास डीवायएसपी दर्जाच्या अधिकारीकडून करण्यात येतो आहे. गंभीर घटनेचा विचार करता पुरावे जमा करण्यास अडथळा निर्माण होणार नाही असं काम करत आहेत. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. लोकांच्या भावना तीव्र आहेत. आरोपीला फाशीची शिक्षा मिळेपर्यंत जी काही कायदेशीर बाबी करता येतील त्या पूर्ण आम्ही लवकरात लवकर करू. दिंडोरी वृत्तांत न्यूज, वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.
मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावामध्ये एका साडेतीन वर्षाच्या बालिकेचा एका नराधमाने त्या ठिकाणी निर्घृणपणे खून केलेला आहे. बाकी इतर तपास पोलीस प्रशासन त्या ठिकाणी करत आहे आणि ज्या नराधमाने हे दुष्कर्म कृत्य केलेलं आहे त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा भावना सर्व ग्रामस्थांच्या पासून तर माझ्यापासून आपल्या सगळ्यांच्या आहेत. आणि म्हणून या संदर्भामध्ये अतिशय बारीक निरीक पुरावे गोळा करणं, त्या दुर्दैवी पार्थिवाचं postmortem in camera forensic lab पद्धतीने नाशिकला संपन्न झालेलं आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीला कालच ताब्यात घेतलेलं आहे. उद्याच मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना ही अतिशय दुर्दैवी मानवतेला काळीमा फासणारी जी काही घटना आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये माहिती देणार आहे.
जो आरोपी आहे, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टावर चालून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माननीय उज्ज्वल निकम साहेबांसारखा वरिष्ठ विधितज्ञ या केसच्या संदर्भामध्ये उपलब्ध करून देण्यात यावा, अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी करणार आहे. कालपासूनच ॲडिशनल एस पी महोदयांच्यापासून आणि आज स्वतः नाशिकचे ग्रामीण एस पी या सर्व घटनेमध्ये स्वतः जातीने लक्ष देऊन सर्व कागदपत्र, पुरावे आणि जी काही कायदेशीर प्रोसेस आहे ती पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. मला वाटतं की आपल्या सर्वांच्या या संदर्भातल्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि म्हणून आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, यासाठी ही केस फास्ट ट्रॅक कोर्टातनं चालवण्यात यावी आणि ज्येष्ठ विधितज्ञ या केसच्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावेत, अशी विनंती मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना करणार आहे.
डोंगराळे गावामध्ये जी घटना रेप विथ मर्डरची झालेली आहे, या संदर्भात नाशिक तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास डीवायएसपी नाशिक ग्रामीण हे करत आहेत. ही गंभीर घटनेचं मा- मालेगाव ग्रामीण हे सध्या करत आहेत. या गंभीर घटनेचा विचार करता याच्यामध्ये कुठलेही पुरावे जमा करताना कुठेही अडचण येणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही फुलप्रूफ संपूर्ण तयारी करत आहोत. याबरोबरच या बाबतीतले चार्जशीट हे लवकरात लवकर जाईल आणि ही केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालेल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. आज या घटनास्थळी आल्यानंतर या ठिकाणच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. स्वाभाविक आहे की गावामधली अशा घटनेच्या बाबतीमध्ये सर्वांच्या भावना तीव्र असणं हे अत्यंत स्वाभाविक आहे आणि त्यांच्या भावनेचा आदर ठेवून कायदा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या अशा गुन्हेगारांना व्यवस्थितपणे केस तयार करून माननीय न्यायालयामध्ये सादर करणे आणि तात्काळ निर्णय होईल या दृष्टिकोनातून फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवणे या दृष्टिकोनातून जे काही करणं शक्य आहे त्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या स्तरावर करत आहोत.
तर आता.